रायगड काॅर्नर ते रेल्वे गेट सेलू मार्गावर गतिरोधक बसवावे नाही तर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा. आज राष्ट्रीय महामार्ग अभियंता घोडेकर साहेब, कामेकर साहेब तसेच नगर परिषद सेलू यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की देवगाव फाटा ते पाथरी महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी सेलू शहरातून जातो. या मार्गावर शहरातील शाळा, कॉलेज, शिकवणी व महत्त्वाची कार्यालय आहेत. हा रस्ता कायम वर्दळीचा असतो. शहरातून जाणाऱ्या महामार्गावर प्रचंड वाहतूक असते व वाहनधारक या मार्गावरून बेधडकपणे वाहने भरधाव चालत आहेत. त्यामुळं रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना आपला जीव मुठीत धरून जावं लागत आहे. गतिरोधक नसल्यामुळं वाहनांच्या स्पीडला ब्रेक नाही, त्यामुळं अनेक अपघात घडले आहेत व घडत आहेत. या अपघातात अनेकांनी आपले जीव गमावलेत व अनेक जण जखमी झालेत. तरी सेलू शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी रायगड काॅर्नर ते रेल्वे गेट सेलूपर्यंत येत्या दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत गतिरोधक बसवण्यात यावेत व लोकांचे प्राण वाचवावेत, नाहीतर दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी या महामार्गावर सेलूवासियांतर्फे बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. यावेळी जयसिंग शेळके, बलवंत शेळके, शिवाजी राऊत, विकास जाधव उपस्थित होते. D S P news live Selu प्रतिनिधी शिवाजी पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.